घाटकोपर भटवाडी इथल्या प्रभाग एकशे अठ्ठावीस मध्ये सध्या शिवसेनेचा जोरदार धडाकेबाज प्रचार सुरू झालेला आहे आणि राज्यमंत्री, गृहराज्यमंत्री Yogesh Kadam सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय की दीपक बाबा हांडे या ठिकाणी आहेत, अश्विनी दीपक बाबा हांडे या ठिकाणी आहेत, उमेदवार आहेत अधिकृत शिवसेनेचे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. इतकी जास्त गर्दी या संपूर्ण प्रभागामध्ये आणि दोन वेळा यापूर्वीच नगरसेवक राहिलेले आहेत, वारसा आहे तुम्हाला, कशा पद्धतीचं वातावरण आहे सध्या या ठिकाणी?
खूप छान वातावरण आहे आणि सर्व उत्स्फूर्तपणे साथ देत आहेत.
निवडून याल यावेळी असा आत्मविश्वास आहे तुम्हाला?
हो, नक्कीच.
आज एकनाथ शिंदे सुद्धा येतात तुमच्या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी, काय म्हणाल?
आय साहेबांचे आभार मानेल.
नक्कीच योगेश कदम साहेब आपल्यासोबत आहे. साहेब, संपूर्ण या प्रभागामध्ये तुम्ही फिरताय, विक्रोळी असू द्या, कांजूर असू द्या किंवा घाटकोपर आणि आसपासचा परिसर असू द्या, कशा पद्धतीचं वातावरण तुम्हाला सध्या दिसतंय?
नाही, एकंदरीत मुंबईमधील शिवसैनिकांनी आणि मराठी माणसांनी, मतदारांनी निर्णय घेतलेला आहे की आम्हाला माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज भरारी घेते, महाराष्ट्रामध्ये विजय प्राप्त केला, आता मुंबई देखील आपल्याला शिवसेना मजबूत करायची आहे. आणि ज्यांनी मराठी माणसांची मतं घेऊन, मराठी मतदारांची मतं घेऊन फक्त आपल्या तिजोरी भरायचं काम केलं, आता आम्हाला त्यां त्यांची साथ द्यायची नाही. हा स्पष्ट संदेश आम्हाला जनतेकडनं खालना मिळतो आहे. अतिशय चांगला प्रतिसाद, म्हणजे आता जवळपास साठ एक शाखांपर्यंत मी स्वतः पोहोचलेलो आहे आणि सगळीकडे अतिशय सकारात्मक वातावरण आहे. विशेषतः महिलांची उपस्थिती ही लक्षणीय आहे. रात्री दोन दोन वाजेपर्यंत सातशे आठशे हजार महिला देखील तिथे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि अतिशय भावनिक वातावरण माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये सगळे होते आणि म्हणून मला वाटतं मुंबईकरांनी एकंदरीत निर्णय घेतलेला आहे. शिवसेना आज एक्क्याण्णव जागा लढत असताना मला वाटतं आम्ही कमीत कमी पासष्टपेक्षा आम्ही खाली येत नाही, इतकं चांगलं वातावरण मुंबईमध्ये आम्हाला पाहायला मिळतंय.
पण मनसे आणि ठाकरे बंधू यांचं काही आव्हान तुम्हाला वाटतंय मुंबईमध्ये?
नाही, अजिबात नाही. मला वाटतं आता एक दोघां बंधूंपैकी उद्धवजीच जरा जास्त पुढे दिसत आहेत, राजसाहेब ठाकरे तर आम्हाला कुठे दिसतही नाही आहेत, ते का शांत झालेत आम्हाला माहिती नाही. परंतु असं मला वाटतं, असं माझा अंदाज आहे की एखादी अशी स्ट्रॅटेजी जी सहा महिन्यापूर्वी राबवली गेली, त्याची तयारी सहा महिन्यापूर्वी आठ महिन्यापूर्वी झाली आणि त्या स्ट्रॅटेजीमध्ये Uddhav Thackeray हे अडकत गेले, ते त्यांनाही समजलं नाही. त्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून मला वाटतं आता जे काही राजसाहेब जे काही शांत आहेत त्याचा कदाचित तो भाग असेल असा माझा अंदाज आहे.
वादळापूर्वीची शांतता त्यांची असं म्हणावं आणि चित्र पालटेल सोळा तारखेनंतर.
आणि आता काय, वादळ येऊन निघून गेलं, वादळ येऊन निघून पण गेलेलं आहे आणि आता पाणी पुलाखालनं आता बरंच पाणी निघून गेलेलं आहे.
मग शांतीत क्रांती होईल असं म्हणा.
मी सांगतो ना, एक स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून माझा जो अंदाज आहे, वैयक्तिक माझा जो ॲनालिसिस आहे, जे काही मला दिसतंय, Uddhav Thackeray साहेब हे महायुतीने केलेल्या स्ट्रॅटेजीमध्ये अडकत गेलेत आणि त्यांचं त्यांनी नुकसान करून घेतलेलं आहे.
नक्कीच, पण ठाकरे बंधू वारंवार म्हणतायत की दोन भाऊ जर एकत्र आले तर मग समोरच्यांना मिरची का लागते?
आणि आम्हाला मिरची लागलेलीच नाही आहे. आम्ही तर पहिल्या दिवसापासून त्या गोष्टीचं स्वागतच केलं होतं. त्यांनी सोबत यावं, त्यांनी एकत्र लढावं, जनता निर्णय घेणार आहे. आणि मला वाटतं त्यांचं टायमिंग चुकलेलं आहे. जर का अगोदर एकत्र आले असते, निर्णय घेतला असता दोन तीन वर्षापूर्वी तर गोष्ट वेगळी होती, पण आज मुंबईची सत्ता मिळवण्याकरताच हे एकत्र आलेले आहेत, हाच त्यांनी संदेश दिला आहे. मराठी माणसांना वाचवण्यासाठी, मराठी माणसांच्या हितासाठी हे जे ते म्हणतायत ना, हा फक्त प्रपोगंडा आहे आणि त्याला जनतेने नकारलेला आहे त्या त्या विषयाला. आणि म्हणून मला वाटतं दोघेही बंधू एकत्र आल्याने काही फरक पडणार नाही.
मोदी फडणवीस यांनी विकास दाखवावा, मी एक लाख रुपये देईन असं सुद्धा म्हणतायत Uddhav Thackeray.
मला वाटतं ज्या कोस्टल रोडने ते आज प्रवास करतात, आज बी के सी पासून त्यांच्या घरापासून कलानगरपासून जे ते प्रवास करतात कोस्टल रोडने, आणि आज बांद्रापासून ते वर्सोवापर्यंत, वर्सोवापासून ते कांदिवलीपर्यंत, कांदिवलीपासून ते अगदी विरारपर्यंत जे आपलं कोस्टल हायवेचं सध्या काम चालू आहे, हे फक्त आणि फक्त माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळेच शक्य झालं. फडणवीस साहेबांनी स्वतः अगदी कोर्टापर्यंत जाऊन, दिल्लीपर्यंत जाऊन पर्यावरणाच्या सगळ्या परवानग्या आणल्या, त्यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला, त्यांच्याशिवाय ही परवानगी आणणं अशक्य होतं आणि हे त्यांनी जाहीरपणे स्वीकारलं पाहिजे. तरीसुद्धा माननीय फडणवीस साहेबांना बाजूला ठेवून आणि परस्पर भूमिपूजन करून मोकळे झाले होते. ते त्यावेळेसपासून ते श्रेय घ्यायचा प्रयत्न करतायत. मला वाटतं एकच कोस्टल हायवेचं काम विकास म्हणून दाखवण्यासाठी ते मला वाटतं ते इनफ आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं दाखवण्याची आवश्यकता नाही. आणि जो आमचा वचननामा आहे, उद्या तुम्ही आमचा जो वचननामा आता उद्या जाहीर होईल, आपण तुम्ही आमचा वचननामा पहा. मुंबईसाठी आम्ही जे करायला करू पाहतोय, मुंबईमधल्या मराठी माणसांसाठी आम्ही जे करू पाहतोय, इथल्या असल्या हाऊसिंगच्या पॉलिसी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे घेतलेले निर्णय आहेत ते अतिशय मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि ऐतिहासिक निर्णय आहेत. मला वाटतं अनेक गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत आणि मला वाटतं त्यांच्या चॅलेंजला कोणी तसं महत्त्व देखील आत देत नाही.
ते एक गोष्ट म्हणतायत आणि ही जहरी टीका म्हणावी का, कारण Uddhav Thackeray म्हणतायत की शिवसैनिकांना ओळख आम्ही दिली, जे आज उपमुख्यमंत्री झालेत, मंत्री झालेत, त्यांना शिवसेनेंना ओळख दिली, त्यांना कोणी ओळखत नव्हतं.
Uddhav Thackeray साहेबांनी ओळख नाही दिली, वंदनीय बाळासाहेबांनी ओळख दिली. त्यांचं श्रेय Uddhav Thackeray साहेबांनी घेऊ नये. तुम्ही त्यांचे चिरंजीव आहात म्हणून तुम्हाला तो वारसा मिळाला, परंतु तुम्ही वंदनीय बाळासाहेबांनी जो जिव्हाळा आम्हाला दिला, जो ओलावा आम्हाला दिला, जी आपुलकी आम्हाला दिली, ती उद्धव साहेबांनी दिली नाही. वंदनीय आम्ही हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारे आम्ही शिवसैनिक आहोत. मी देखील लहानपणापासून घरामध्ये फक्त शिवसेना पाहिलेली आहे.
आम्ही धनुष्यबाणाशिवाय अन्य कुठे आम्ही कधी जायचा विचार देखील आम्ही केला नाही किंवा शिवसेना पक्ष सोडायचा आमच्या आयुष्यात आमच्या मनात विचार देखील येऊ शकत नाही. आम्ही वंदनीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. इथे असला प्रत्येक व्यक्ती वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला शिवसैनिक आहे. आज हांडे साहेबांसारखे ज्येष्ठ शिवसैनिक आज आमच्या सोबत आहेत. म्हणजे त्यांनी केलेला संघर्ष, इथला असलेल्या घाटकोपरमधल्या इथं इथल्या शिवसैनिकांनी केलेला संघर्ष, महिला आघाडीने केलेला संघर्ष, हे वंदनीय बाळासाहेबांच्यामुळे केलेला संघर्ष आहे. ह्याचं श्रेय उद्धव उद्धव ठाकरे यांनी घेऊ नये. त्यांनी शिवसैनिक घडवले नाहीत, त्यांनी शिवसैनिक संपवण्याचा का प्रयत्न केला.
नक्कीच. रश्मी शुक्ला यांनी एक अहवाल दिलेला आहे ज्यामध्ये ठाण्यातील एका प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा कट रचण्यात आला असं नमूद करण्यात आलेलं आहे. कसं पाहता याकडे?
आणि ज्यावेळेस महाविकास आघाडी होती, उद्धवजी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तर आम्ही देखील त्या सरकारमध्ये आमदार होतो आणि सूडबुद्धीने त्यांचं जे काही राजकारण चालू होतं, अजून सहा आठ महिने सरकार करायचं त्यावेळी राहिलं असतं तर अनेक भाजपच्या नेत्यांना, शिवसेनेच्या नेत्यांना जेरबंद करण्याची संपूर्ण प्लॅनिंग झाली होती आणि खोटे नाटे सगळे आरोप करायचे, खोटी कागदपत्र तयार करून ह्यांच्यावरती रेड करायचे आणि ह्यांना सगळ्यांना तुरुंगात डांबायचं, असा त्यांचा तो प्रयत्न त्यावेळेस होता. आणि मला वाटतं तो आम्ही हाणून तर पाडलाच, परंतु बघा शेवटी सुडाचं राजकारण त्यांनी त्यावेळेस केलं हे जगजाहीर आहे. आम्हाला सुडाचं राजकारण करायचं नाही, आम्हाला त्याच्यामध्ये वेळ वाया घालवायचा नाही, त्यांच्या उत्तरा त्यांना उत्तर देण्यामध्ये आम्हाला आमचा वेळ वाया वाया घालवायचा नाही. आमचे उमेदवार अतिशय सुशिक्षित उमेदवार आहेत. मुंबईसाठी आपल्याला चांगलं काहीतरी करायचं आहे, मुंबईकरांसाठी चांगलं करायचं आहे, इथल्या मराठी माणसांसाठी इथं चांगलं काही करायचं आहे, हाच उद्देश घेऊन आम्ही निवडणुकीमध्ये उतरलोय.
नक्कीच. दीपक बाबा हांडे आपल्यासोबत आहे, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. सोळा तारीख जवळ येते आणि विजयाचा गुलाल कोण उधळणार भटवाडीमध्ये?
विजयाचा गुलाल अर्थात शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार अश्विनी दीपकभाऊ हांडे शंभर टक्के उदा गुलाल उधळणार.
आत्मविश्वास आहे पूर्णपणे. किती मतांनी विजयी व्हाल? कारण रेकॉर्ड ब्रेक मतांनी तुम्ही या ठिकाणाहून विजयी होता.
साहेब, न भूतो ना भविष्यती असा विजय होणार.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय की सर्व कार्यकर्त्यांची गर्दी सध्या भटवाडीमध्ये एकवटलेली आहे आणि स्वतः योगेश कदम आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा काही वेळातच या ठिकाणी येत आहेत. दौऱ्याला सुरुवात होत आहे. कॅमेरा पर्सन हरीश नेगीसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.